हॅलो हॅलो हा दादा बोलत का कोण बोलत आहे मी परभणीहून बोलतोय दवाखान्या मधून हा आमची माणूस हे वार किती काढून कुठलचे आहेत तुम्ही वारले आता तीन वाजता कुठलचे आहेत तुम्ही इथं ते परभणीला ते एक आनंद हॉस्पिटल आहे रे सरसाहेबाचा दवाखाना हो कुठलचे आहेत तुम्ही जोडकर मग तर दादा मी त्याकडे ऐंशी हजार रुपये मी नाही बाळी देत मी कुठून देऊ यायला दोनशे ते ऐंशी हजार रुपये नाही तसं ठेवा म्हणा तुमच्याकडे बॉडी ते, तुम ते फोन तर आ, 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 फोन लावून द्या मी बोलतो कोण आहे तर कोण आहे तर द्या फोन लावून कोणाचा दवाखाना आहे रसाळ साहेबात बघर साहेब आहे रसाळ सरांना फोन द्यायचा हॅलो हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटते डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं आहे काय काय घालतं काय पेशंटला सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होत त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन वेंटिलेटर वर होता पेशंट शॉक मध्ये होत बीपी आपण काय म्हणजे काय अँजोप्लास्टी केली का बायपास केलं काय केलं नाही सर व्हेंटिलेटर वर चौदा हो दिवस, दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार खूप झालं हो नव्हतं टेम्पररी पेस मेकर आणि बाकीच्या गोष्टी होत्या त्यांना किती पेस किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नव्हतं ऐंशी हजार रुपये तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसा नाही की पूर्ण ट्रीटमेंट देईल ऐंशी हजार रुपये डॉक्टर साहेब ते हो सर मग ऍटलिस्ट त्यांनी एक तीस पर्यंत तरी भरवा मी म्हणलं त्यांना माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ऍटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांगणार खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना डॉक्टर साहेब इकडे ऐका की पेशंट जर वाचला असता तर काही वाटलं नसतो आता थे भीचारे थे भीचारे थे भीचारे थे आ, ते बिचाऱ्याला ते बिचारे ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली माझ्यापाशी म्हणजे एक काम करा ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन okay. पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो ओके okay. हो देऊन टाका पेशंट त्यांना हॅलो हॅलो डॉक्टर पैसे टाकले नाही बोला डॉक्टरला फोन अरे टाका नाही त्याला द्या फोन द्या डॉक्टरला हॅलो अरे oh, द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेल्याच्या नंतरही तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढ्या दुपारी चार तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हा एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे फला नाही चुकीचं नाही आहे तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो हा सर सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले चौदा वर पेशंट आहे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर पेशंटला कल्पना दिली अरे पेशंटला कल्पना देईल ती आपल्याकडे काय सर तुम्ही कोण सर्जन आहेत एम डी आहेत न्यूरो सर्जन आहेत त्यांनी रिसर्च केला आहो दादा इकडे ऐका ना मला एवढं सांगा तुम्ही तुमच्याकडे न्यूरोसर्जन कोण आहे न्यूरोसर्जन नाही सर ते कार्डिओलॉजिस्ट आहे डॉक्टर गोविंद्राचा काय लावला इतकं पेशंट खोटं चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा कमीत मी लाज वाटायला पाहिजेत राजू असं हो? नसतंय आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायची तुम्हाला तर मेल्याच्या तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही मी पेशंट देत नाहीत का हटक आहेत का, का, का तुम्ही पेशंट देऊन टाका देत ताबडतोब त्यांना देऊन टाका पेशंट दे हॅलो हा गॅस ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या जा हो काळजी करू नका काही वाचलं तुम्हाला फोन करा हो काळजी करू नको बाय सांगितलंय मी हो आण आ, आता काय झालं चौदा दिवस झाले त्यांच्या माहितीसाठी आणि आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर ते काय द्यायचे पैसे त्याचे मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा वीस दिले असते आगाव तुम्ही सभा मध्ये होते मी दोन वाजता एक वाजता आता एक वाजल्यापासून भाई एक दोन तीन चार पाच सहा सात घंटे झालेत मग त्याच्या जीवाला लाज वाटायली का सात घंट्यापासून ते बॉडी तिथं ठेवले नाही देत म्हण लागला मग मी म्हणलं आता थांबा दादाला फोन लावते म्हणलं ला, आणि ती म्हणलं फोन दादा सभा मध्ये होते मी लावला होता फोन आम्हाला दादाला लावते तेव्हा लाव, बोला म्हणलं हे बोल बराबर होईल म्हणलं आता दिली ना माय आता हो बसले दादा गाडीला आणलं जा जा गाव कोणतं गाव आहे तुमचं आमचं गाव परळी जोड परळी Tiketiketa tiketika za.